New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील जवाहरनगर परिसरातील फकीरमळा येथे बॉयलर इन्सुलेशन कॉन्ट्रॅक्ट व्यवसायातील ईर्ष्येवरून दोन गटामध्ये हाणामारी झाली. यामध्ये अब्दुल रेहमान मुस्तफा हाशमी, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार फकीरमळा जवाहरनगर हा गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी परस्पर विरोधी सहा जणांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रुवेज अब्दुल रहमान हाशमी, वय वर्ष एकवीस, राहणार फकीरमळा यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित तोसिफ इनामदार, राहणार इंदिरा कॉलनी कबनूर यांनी व्यवसायातील ईर्ष्येमुळे वडील अब्दुल रहमान हाशमी यांच्यावर सत्तूरने वार केला. यात त्यांच्या मानेवर व हातावर गंभीर जखमा झाल्या असून त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान तोसिफ अजीज इनामदार, वय वर्ष सदतीस, राहणार इंदिरा कॉलनी यांनीही पोलिसात प्रतिफिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार झाकीर हाशमी, रेहमान हाशमी, रियाज पठाण, अब्बू हाशमी आणि युनुस हाशमी, सर्व राहणार शहापूर यांनी सत्तूर, दगड आणि खुर्च्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. हल्ल्यात त्यांच्या डोक्याला आणि शरीरावर मारहाण झाली आहे. दोन्ही गटातील व्यक्ती बॉयलर इन्सुलेशन कॉन्ट्रॅक्ट व्यवसायातील संबंधित असून व्यवसायातील मतभेदातूनच हा वाद उफाळल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात स्पष्ट झालं आहे. हनिफा हाशमी यांच्या घरासमोर झालेल्या या घटनेमुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वायदंडे करत आहेत.